नमस्कार, मी प्रगती, pragatisrecipetadkaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त असा पालक पनीर आणि तेही अगदी ढाबा स्टाईल, म्हणजे ढाब्यामध्ये ज्या काही टिप्स वापरतात किंवा ज्या पद्धतीने ढाबा स्टाईल पालक पनीर बनवलं जातं अगदी परफेक्ट त्या सर्व आपण टिप्स आहेत त्या फॉलो करून इथे ढाबा स्टाईल मस्त असं पालक पनीर बनवतोय. अगदी पालकचा कलर चेंज नाही होण्यासाठी ज्या काही टिप्स आहेत त्यासुद्धा या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्हाला जर पालक पनीरची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छानशी कमेंट करायलाही विसरू नका. तर आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तुम्ही पाहू शकता अगदी क्रीमी क्रीमी असं आपलं पालकला टेक्स्चर आलेलं आहे. तर या सर्व ज्या ट्रिक्स आहेत जेणेकरून पालक पनीर अगदी ढाब्यासारखं होईल. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पालक घेतलेला आहे, अगदी दोन बंच घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे. त्यासोबतच इथे पनीर घेतलेला आहे साडेतीनशे ग्राम. इथे मी दोन टोमॅटो, तीन चार हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरची देठं घेतलेली आहे, चार चमचे दही घेतलेलं आहे, थोडीशी साखर लागणार आहे. शिवाय इथे घेतलेलं आहे मी आठ ते दहा लसूण पाकळ्या बारीक कट करून, थोडंसं लाल तिखट, हळद, हिंग, थोडी चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, थोडीशी मिरची पावडर, गरम मसाला अगदी थोडा, आलं लसणीची पेस्ट आणि धनाजिरा पावडर. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, चार सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सर्वात आधी आपल्याला पालक जो आहे तो थोडासा शिजवून घ्यायचा आहे. पाणी इथे मी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा साखर घातलेली आहे. त्यासोबतच सर्व पालक जो आहे तो आपल्याला घालायचा आहे. सोबतच मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्याही घातलेल्या आहेत. अगदी दोन ते तीन मिनिट हा पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही जेणेकरून त्याचा कलर चेंज होईल. तुम्ही पाहू शकता अगदी दोन मिनिटांनंतर उकळलेल्या पाण्यामध्ये घातल्यामुळे पालक अगदी आपला मस्त असा आळून आलेला आहे, पण त्याचा कलर पाहू शकता अगदी डार्क ग्रीन झालेला आहे. आता आपल्याला इथे मी छान बर्फाचं पाणी घेतलेलं आहे, अगदी थंडगार पाणी घ्यायचं आहे, ज्यामुळे पालकचा कलर जो आहे तो कुकिंगची जी स्टेप आहे ती पण थांबते आणि कलरही छान होतो. आता हे सर्व पाणी जे आहे ते मी पिळून घेत आहे आणि पिळून आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व पालक घ्यायचा आहे. त्यानंतर याची छान अशी फाईन पेस्ट करायची आहे. तर याच्यासोबत आपण हिरवी मिरची घातली होती, जी आपण कोथिंबीर घेतलेली आहे म्हणजे कोथिंबीरची देठं, तीसुद्धा घालायची आहे आणि याची एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अगदी फाईन पेस्ट केलेली आहे आणि पालकचा कलरही पाहू शकता अगदी सुंदर आलेला आहे.
आता इथे आपण फोडणी घालून घेऊया. तर फोडणीसाठी इथे मी एक दीड चमचा तूप आणि एक दीड चमचा तेल घेतलेला आहे. तेल आणि तूप गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये जिरा घालायचा आहे. त्यासोबतच एक तीन ते चार लसूण पाकळ्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. दोन तेजपत्ताची पानं घातलेली आहेत. आता हे छान आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे साधारण एक टेबलस्पून मी आलं लसणीची पेस्ट घेतलेली आहे. तर आलं लसणीची पेस्ट तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण मला याचा स्वाद जो आहे तो आवडतो म्हणून मी घातलेला आहे. तर ढाब्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे बनवलं जातं, तर ती स्टेप इथे मी सर्व फॉलो करून बनवत आहे. दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि दोन हिरवी मिरची बारीक कट करून घेतली होती तीही घातलेली आहे. जर तुम्ही हिरवी मिरची स्किप केली तरीही चालेल. आता इथे एक चिमट हिंग घातलेला आहे आणि सोबतच हा बारीक चिरलेला जो कांदा आहे, दोन मोठे कांदे घेतले होते मी, ते घातलेले आहेत. हे आपल्याला कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे दोन मिनिटांमध्ये कांदा छान गुलाबी झालेला आहे. या स्टेपला याच्यामध्ये दोन टोमॅटो घेतले होते चिरून, तेही घालायचे. टोमॅटो मी बारीक चिरलेला आहे, तुम्ही याची प्युरी बनवून घातली तरीही चालेल, पण बारीक चिरलेला टोमॅटोचं टेक्स्चर जे आहे ते खूप छान येतं ग्रेव्हीला. इथे मी आता थोडंसं मीठ घालून हा टोमॅटो कांदा दोन मिनिटासाठी शिजवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो आणि कांदा आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे. थोडंसं स्पॅच्युलाने अशा प्रकारे स्मॅश करून घेतलेला आहे. इथे मी एक चमचा हळद, एक चमचा धनाजिरा पावडर, थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट घातलेला आहे अर्धा टेबलस्पून. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित झाकण लावून तेल सुटेपर्यंत एक दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे, जास्त नाही शिजवायचं आहे. तर एक दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये मी चार चमचे दही घेतलेलं आहे, ते घालत आहे आणि दही मी छान असं फेटून त्याला क्रीमी करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर चार चमचे दही घालून आपल्याला हे सर्व दही पटकन असं मिक्स करून घ्यायचं आहे या ग्रेव्हीमध्ये. त्यामुळे ग्रेव्हीला कलरही फार सुंदर येतो आणि दहीच्या आंबटपणामुळे पालकचा जो एक तुरटपणा असतो तो सुद्धा बऱ्यापैकी कमी होतो आणि पालक आपला थिक व्हायला सुद्धा मदत होते, म्हणजे घट्टसर अगदी होतो. तर अशा प्रकारे ग्रेव्ही छान शिजल्याच्या नंतर याच्यामध्ये जो आपण पालकची पेस्ट बनवली होती ती सर्व घालून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट आपल्याला या ग्रेव्हीमध्ये अगदी एक तीन ते चार मिनिट असंच झाकण न लावता परतवून घ्यायची आहे, जेणेकरून ही ग्रेव्ही सर्व ह्या पालकच्या पेस्टमध्ये मिक्स होईल. शिवाय पालक आपण जास्त शिजवून घेतला नव्हता, त्यामुळे त्याचा कच्चेपणा पूर्णपणे जाईपर्यंत आपल्याला अशा प्रकारे तीन ते चार मिनिट परतवून घ्यायचं आहे. चार मिनिटानंतर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पालक आपण ग्राइंड करून घेतलं होतं त्याच्यातच एक अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यासोबत आणखीन एक अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. ते पाणी सर्व यात ओतून घेतलं आहे. जेवढी ग्रेव्ही आपल्याला सेट करायची आहे तेवढा आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो. इथे मी एक दीड टेबलस्पून घरची जी मलाई असते ती दुधामध्ये फेटून दुधावरची साय घातलेली आहे, त्यामुळे क्रीमी असं टेक्स्चर येतं. आणि झाकण लावून आपल्याला एक चार ते पाच मिनिट हे पालक शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी पनीर जे आहे ते थोडंसं इथे फ्राय करून घेणार आहे पॅनमध्ये. तर इथे मी अर्धा चमचा तेल आणि एक चमचा बटर घेतलेला आहे. तर अशा प्रकारे अगदी टॉस करत म्हणजे अगदी हलवून आपल्याला हे पनीर जे आहे ते डाग न पडता त्याला एक कोटिंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात याचा कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही, फक्त सर्व बाजूनी हे पनीर छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी एक पनीर तुमचा पीस तुम्हाला दाखवत आहे की त्याला डाग न पडता हलका हलकासा कलर त्याचा चेंज झालेला आहे. इथे आपल्या चार ते पाच मिनिटानंतर पालकची ग्रेव्ही जी आहे ती बऱ्यापैकी शिजलेली आहे आणि तुम्ही कलरही पाहू शकता, अगदी कलर चेंज न होता व्यवस्थित अशी आपल्या पालकची ग्रेव्ही ते बनवून तयार झालेली आहे. या स्टेपला इथे जे आपण पनीर घेतलं होतं ते सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पनीर घालून थोडासा भरून मी गरम मसाला घातलेला आहे, अगदी एक चिमट. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे एक दोन मिनिटासाठी हे पालक आणि पनीर एकत्र असं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एकदा परत मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यावर झाकण लावायचं आहे आणि एखाद मिनिटसाठी हे पालक पनीर छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एखाद मिनिटानंतर अगदी मस्त असं याला छान कलर आलेला आहे आणि सर्व जे पालक पनीर आहे ते अगदी क्रीमी क्रीमी टेक्स्चर आहे, अगदी ढाब्यावर जसं मिळतं तसं झालेलं आहे. तर याला छानसा एक तडका द्यायचा आहे. ज्या पॅनमध्ये आपण पनीर फ्राय केलं होतं त्यामध्ये थोडंसं मी आणखीन एक अर्धा टेबलस्पून बटर घातलेलं आहे. आठ ते दहा लसूण पाकळ्या याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. जेवढा लसूण आपण पालकमध्ये वापरू तेवढं त्याचा फ्लेवर छान येतो. लाल मिरच्या ज्या आहेत त्या तुकडे करून घातलेल्या आहेत. हे आपल्याला व्यवस्थित खमंग असं परतवून घ्यायचं आहे, याने खूपच छान टेस्ट येते पालकला. आणि इथे काश्मीरी लाल मिरची पावडर अग-, अगदी अर्धा टेबलस्पूनपेक्षा कमी मी इथे यूज केलेली आहे. याला तिखटपणा नसतो पण कलर फार सुंदर येतो आणि तडकाही छान होतो. तुम्ही पाहू शकता अर्धा तडका इथे मी या पनीरवर देऊन घेतलेला आहे आणि आपण आता इथे सर्व करून घेतोय. तर इथे पालक पनीर मी छान असं सर्व करून घेतलेलं आहे आणि बाकीचा उरलेला तडका जो आहे, जी फोडणी आहे ती अशा प्रकारे याच्यावर ओतून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता फार सुंदर दिसत आहे. याच्यावर थोडासा एक पनीरचा पीस मी ठेवून दिला होता, तो थोडासा खिसून घालते. तुम्ही इथे फ्रेश क्रीम घातले तरी चालेल. तर तुम्हालाही माझी पालक पनीरची रेसिपी, ढाबा स्टाईल पालक पनीरची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारे तुम्ही पालक पनीर घरच्या घरी बनवू शकता, ज्याला छान असा ढाब्यासारखा फ्लेवर येतो. परफेक्ट मी इथे स्टेप बाय स्टेप सर्व जी रेसिपी आहे ती सांगितलेली आहे. व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.